नमस्कार, मी सौ Jayashri Kalvit, भुसावळ, जिल्हा जळगाव येथून बोलत आहे. Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीस करता मी चित्रकाव्य पाठवत आहे. उभी बांबूच्या बनात एक झोपडी शहाणी, उभी बांबूच्या बनात एक झोपडी शहाणी, तुळशीचे वृंदावन सुख असे आबादानी. नाही चकाकत्या भिंती, नाही श्रीमंत छप्पर, नाही चकाकत्या भिंती, नाही श्रीमंत छप्पर, जागोजागी शिंपडले शुद्ध शेणाचे अत्तर. मखमल चहूकडे रंग हिरवा माखला, मखमल चहूकडे रंग हिरवा माखला, निळ्या आभाळाच्या खाली हिरवा पाचूच झाकला. शाकारुनी या छप्पर वाट पाहते झोपडी, शाकारुनी या छप्पर वाट पाहते झोपडी, वाट सरूसाठी तिची दारे सदैव उघडी. झोपडीच्या भिंतीतून ओल मायेची पाझरे, झोपडीच्या भिंतीतून ओल मायेची पाझरे, इथे सैलावती सारे क्षुद्र मनाचे कासरे, इथे सैलावती सारे क्षुद्र मनाचे कासरे. धन्यवाद.